कायमचं बंद करायचं का?
थांबणार नाही, रुकेगा नहीं, मतलब चालू है साहेब.
मग
दो दिन के बाद आप चालू करो, कंटिन्यू चालू रहे.
आमच्यासाठी प्रोजेक्ट चालू असतं, मग आम्हाला कॉन्ट्रॅक्ट का नाही देत? आम्हाला वर्क ऑर्डर का नाही देत?
आम्ही प्रोजेक्टच्या खिलाफ हे नाहीये, आम्ही प्रोजेक्टच्या ह्याच्यात नाहीये.
जगह गई तो उसमें हम लोग खाए, अभी खाने के लिए तो हम लोग के पास कुछ नहीं, जो काम भी नहीं, उसके बोला गया था कि इसके अगेंस्ट काम मिलेगा आपको, वो भी नहीं काम मिला हम लोग को.
काम भी नहीं बोला था काम मिलेगा.
मिलेगा ना यार, प- पहले सब मीटिंग हुआ था.
वो तो बोलने की जरूरत नहीं है, वो स्टेट का नियम है.
हाँ.
सुनो, वो स्टेट का नियम है, वो बोलने की जरूरत नहीं. अगर किसी की जमीन जाती है तो उस जगह पर काम देना पहली प्रायोरिटी सरकार की उनको है, चाहे वो स्टेट गवर्नमेंट रहे या सेंट्रल गवर्नमेंट रहे, ये आपको पता होना चाहिए.
जो रिजल्ट निकाले, हमारे अगेंस्ट निकले या आपके अगेंस्ट, जो होगा वो हो जाएगा.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. सध्या डहाणू ते विरार चौपदरीकरणाचं काम सुरू आहे, परंतु या प्रकल्पातून काही शेतकऱ्यांची जमीन या प्रकल्पामध्ये बाधित झाली. परंतु शेतकऱ्यांची जमीन घेताना रेल्वेने शेतकऱ्यांना आश्वासनं दिली होती की या प्रकल्पातील जी कामं असतील ती शेतकऱ्यांना मिळतील, परंतु प्रकल्प चालू झाला नंतर मात्र रेल्वेने आश्वासन तोडलं. अखेरीस शेतकऱ्यांचा बांधा तुटला. वैतरणा या ठिकाणी शेतकऱ्यांनी अक्षरशः काम बंद केला. पाहूया या संदर्भातील शेतकरी आणि रेल्वे अधिकारी यांचा वाद.
कल हमारा प्रांत के संग मीटिंग है, प्रांत आने वाले कल शुक्रवार, कल प्रांत साहब का कैलाश पाटिल का कल मीटिंग है. वो मीटिंग हो जाने के बाद जो ये फैसला होने वाला है, तब तक रास्ता बंद रखने के लिए बोला है हमारे आगरी सेने वालों ने.
दोन वर्ष काम चालू होतं ना आता.
हम लोग प्रोजेक्ट के अगेंस्ट नहीं
दो साल तो
दोन दिवसाचा फक्त
है.
काम चला, दो साल चला, हमने भी दिया, लेकिन अभी हमको काम नहीं मिलेगा तो हम लोग हमारा रास्ता कैसे देंगे?
कालावधी घ्या तुमच्या.
साहेब, आम्ही दोन वर्ष वेट केलाय.
देखिए, उसमें हम लोग क्या कर सकते हैं?
आप लोग आप
आप मत कुछ करो, इसके लिए आप कुछ
रेलवे के अधिकारी
करो,
करो ही मत कुछ, आपसे कुछ नहीं है, आप करो ही मत कुछ.
रेलवे के अधिकारी क्या
जो भी करना है ना
अभी आप बोल रहे थे कि
उसमें हम हम किसी को फोर्स नहीं कर सकते भाई, उसको दे दीजिए, उसको उनको दे दीजिए, इनको दे दीजिए.
वितरंग वाले कर लेंगे. तो हम आपके
आप लोग बोल
हमारा कोई लुकआउट
पास
सकते हैं
नहीं है।
किधर आए कि आप हमको काम दिलवा दो? आपके पास आए नहीं हम लोग.
हाँ,
आप लोग
ये आपने बुलाया, रास्ता बंद किया ना, तो आपने हम लोग को बुलाया, इसके लिए हम लोग आए इधर. क्या आपने क्यों बुलाया?
नहीं, तो रेलवे
आमचं म्हणणं आहे की बाबा रेल्वे बाउंड्री अडवू नका एवढंच साहेब.
नहीं नहीं नहीं, तसं नाही, आम्ही पर्सनल जागा नहीं देऊ शकत.
रेलवे तुमको पैसा दे चुका है ना ऑलरेडी जो है.
वो दिया है ना, वो आप नहीं तय कर सकते ना मैं.
टी एल आर डिसाइड करेगा,
वो
टी एल
टी एल डिसाइड करेगा, वो हम भी नहीं कर सकते।
हाँ, वो टी एल आर डिसाइड करेगा, टी एल वाले बंदे.
हम लोग
हाँ ठीक है, टी एल आर डिसाइड करेगा.
टी एल आर को बुलाओ आप, हम लोग का जगह निकाल के दे दो.
आता एवढ्या लोकांचा बोलणं झालेलं आहे या या मॅटरमध्ये. आता जेवढी लोक इन्व्हॉल्व झालेले आहेत त्यांच्याकडून काय आपल्याला म्हणजे एक स्पष्ट होते का बाबा एक दोन दिवस काम थांबवा बस.
थांबून टाका.
आता तुम्ही पण फोनवर बोललं ना, ते पण तेच बोलतात का बाबा काही कालावधी थांबवा, कारण दोन वर्ष झालं असं पण यूज करतायत ना जागेचं.
तुमचं नाही, आम्हाला तुमचं काहीच नाही. थांबवा.
अरे, मैं तो क्या बोल रहा था कि भाई दो दो दिन तक चलने दो, आप चल के मीटिंग कर लेते हैं, उसमें क्या दिक्कत है आपको?
नहीं नहीं नहीं,
मीटिंग तर होणारच आहे ना साहेब,
फिर वो दो दिन का काय?
कुछ नहीं होगा तो बंद कर
मीटिंग तर होणारच आहे.
ऐसा ना, नहीं नहीं,
देंगे, फिर उसमें क्या इशू है?
अभी कल का दिन आप भी
आम्ही दोन
उससे अच्छा दो दिन बंद
रुको.
वर्ष थांबलो, आपण दोन
रखो, दो दिन के बाद चालू करो, कंटिन्यू
फिर वही बात.
हम
वर्ष थांबलो, तुम्ही दोन
चालू रहेगा.
लोग दो साल थांबे, तुम्ही दोन दिवस थांबा.
दिवस थांबा.
हाँ,
दोन वर्ष तुम्ही चालवलं, काहीतरी आलं ऑब्जेक्शन आमच्या शेतकऱ्यांचा, मग दोन दिवस तुम्ही का नाही थांबू शकत?
तुम्ही थांबवा ना, तुम्ही थांबवा, दोन दिवसानंतर चालू करा, मग कंटिन्यू चालू राहील,
का कायमचं बंद करायचं? बोला, कायमचं बंद करायचं का?
तुम्ही तुम्ही तुमच्यासाठीच
थांबणार नाही, रुकेगा नहीं, मतलब कैसा
मग
प्रोजेक्ट चालू आहे साहेब.
मालूम है क्या, दो दिन के बाद आप चालू करो, कंटिन्यू चालू रहेगा, बंद नहीं रहेगा, ऐसा है.
आमच्यासाठी नाही हो, आमच्यासाठी नाही, आमच्यासाठी प्रोजेक्ट चालू असतं मग आम्हाला कॉन्ट्रॅक्ट का नाही देत? आम्हाला वर्क ऑर्डर का नाही देत?
आम्ही प्रोजेक्टच्या खिलाफ हे नाहीये, आम्ही प्रोजेक्टच्या ह्याच्यात नाहीये.
आम्ही तुमच्या खिलाफ नाही मिळत, तुमचं काम चालले चालू द्या.
कुछ करेंगे तो भी तो कुछ निकाल लगेगा, ऐसा है, कुछ नहीं करेंगे कुछ नहीं.
आता मीटिंग ठेवली तुम्ही म्हणलं मीटिंग होणार आहे, तर निर्णय होणारच आहे.
रेल्वे प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. रेल्वे प्रकल्पातील अधिकाऱ्यांनी विश्वास दिला होता की रेल्वे प्रकल्पाला लागणारा प्रत्येक काम हा बाधित शेतकऱ्यांना मिळेल, परंतु असं न करता रेल्वे अधिकाऱ्यांनी परस्पर कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला दिला. अखेरीस शेतकरी चिडले आणि काम बंद केलं. आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news.